नमस्कार सगळ्यांना. आजचा ब्लॉग थोडा उशिरा तुमच्यापर्यंत येतोय, पण हा ब्लॉग आमच्यासाठी खूप खास आहे. काही दिवसापूर्वी माझ्या सासऱ्यांचं त्यांच्या शाळेमध्ये निवृत्ती कार्यक्रम पार पाडला आणि त्या आठवणी आज तुमच्यासोबत शेअर करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या खास दिवसातील आठवणीमध्ये तुम्हीसुद्धा सहभागी व्हा. शाळेच्या प्रवेशद्वारावरच इतकं सुंदर स्वागत केलं होतं. फलकावरचा सन्मान आणि रांगोळीतलं प्रेम सासऱ्यांनी दिलेल्या वर्षानुवर्षाच्या सेवेचं प्रतीक होतं. हे पाहताच मन भरून आलं. शाळेच्या आवारात लावलेला हा बॅनर सासऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा सन्मान व्यक्त करत होता. इतकी वर्ष दिलेल्या सेवेची ही एक सुंदर ओळख आहे. त्यानंतर सगळ्या शिक्षिकांनी एकत्र येऊन सासऱ्यांची आरती करून त्यांचं मनापासून स्वागत केलं. इतक्या वर्षाच्या त्यांच्या सेवेचा आदर आणि सन्मान या आरतीतून आणि फुलांच्या स्वागतातून व्यक्त होत होतं. त्याचसोबत सासूंचंही तितक्याच प्रेमाने स्वागत करण्यात आलं, फुलांनी, हसऱ्या चेहऱ्यांनी आणि शुभेच्छांनी. हा क्षण आमच्यासाठी खूप भावूक आणि आयुष्यभर लक्षात राहणारा होता. त्यानंतर फुलांचा वर्षाव करत सासऱ्यांचं सन्मानपूर्वक आगमन करण्यात आलं. त्या प्रत्येक फुलामध्ये त्यांच्या वर्षानुवर्षाच्या सेवेबद्दलचं आदर, प्रेम आणि कृतज्ञता दडलेली होती. हा क्षण केवळ एक स्वागत नव्हता, तर त्यांनी दिलेल्या प्रदीर्घ शिक्षकी सेवेला मनापासून दिलेला मान होता. त्यानंतर सासऱ्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक व्यासपीठावर आसन ग्रहण केलं. हा क्षण त्यांच्या दीर्घ शिक्षकी प्रवासाला मिळालेल्या मानाचं प्रतीक होतं.
वाईटाकडून चांगल्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मरणशीलतेतून अमरत्वाकडे नेणारे आहेत ते आपले आजचे सत्कार मूर्ती माननीय नरेंद्र संखे सर यांनी स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच कार्यक्रमाला योग्य दिशा आणि मार्गदर्शन करण्यासाठी गरज असते ती प्रमुख पाहुण्यांची, आणि प्रमुख पाहुणे म्हणून मी विनंती करतो की नरेंद्र संखे सर यांच्या अर्धांगिनी सुवर्णा नरेंद्र संखे सर यांनी प्रमुख पाहुणे हे पद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाच्या प्रथेनुसार आजच्या कार्यक्रमासाठी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यासाठी एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना अंधार दूर करते. जीवनाला हवी प्रकाशाची साथ, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरी तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान. तेव्हा सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यासाठी मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करावे.
दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात झाली. ज्ञानाचा हा प्रकाश त्यांच्या शिक्षकी सेवेला मनापासून वंदन करते.
सर, सत्कार मूर्ती श्री नरेंद्र संखे सर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या त्यांच्या अर्धांगिनी सुवर्णा संखे मॅडम, तसेच सर्व उपस्थित मान्यवर, आमच्या शाळेतील सर्व उच्च माध्यमिक स्टाफ, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, आपले सर्वांचे आवडते श्री नरेंद्र शांताराम संखे सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय महाविद्यालय नंडोरे या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. श्री नरेंद्र शांताराम संखे यांची एकूण सेवा 33 वर्षांची झालेली आहे. अस्वाली तालुका डहाणू या ठिकाणी त्यांनी 8 वर्ष कार्य केलेलं आहे. त्यानंतर लालठाणे तालुका पालघर या ठिकाणी 9 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. भाताणे तालुका वसई या ठिकाणी त्यांचा 8 वर्षाचा कालावधी कार्यरत झालेला आहे. नंडोरे तालुका पालघर या ठिकाणी त्यांनी 2 वर्ष काम केलेले आहेत आणि डहाणू प्रकल्प कार्यालयामध्ये शिक्षण विस्तारी अधिकारी या पदावर त्यांनी 6 वर्ष काम केलेलं आहे. अशा रीतीने त्यांची 33 वर्षाची प्रदीर्घ सेवा आपल्या डिपार्टमेंटमध्ये झालेली आहे. यानंतर त्यांच्या अर्धांगिनी जे सतत ते आम्हाला सांगत असतात, मी इथं आल्यापासून पाहिलेलं आहे आणि एकदम वडिलांप्रमाणे त्यांचं माझं बॉन्डिंग आहे. मी खूप कमी कालावधी त्यांच्यासोबत घालवलेला आहे, पण नक्कीच आमचं शेअरिंग छान आहे. तर सतत म्हणजे त्यांच्या पत्नीचा कार्याचा गौरव करणाऱ्या त्यांच्या त्या पत्नी त्यांच्या सुनांबद्दल रोज आम्ही नाव ऐकतो. कोमल, माझ्या सुना खूप छान आहेत आणि असे सासरे जे सुनांचं तोंड भरून कौतुक करतात, नशीबवानच आहेत त्या सुनाही आणि ते सासरेही की त्यांच्यामध्ये असे बॉन्डिंग आहे. असे त्यांची मोठ्या सूनबाई सौ पायल निमित संखे या शिक्षिका आहेत.
मॅडमनी प्रास्ताविकेतून नरेंद्र संखे यांचा जो कार्यकाळ होता 33 वर्षाचा, त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व कुटुंबांची ओळख करून दिलेली आहे. तर मनात आठवणी तर खूप असतात, कालांतराने त्या सरून जातात. तुमच्यासारखी माणसे खूप कमी असतात जे हृदयात घर करून राहतात. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे सर्व प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. तर यापुढील कार्यक्रम म्हणजे सर्व मान्यवर यांचा स्वागत व सत्कार सोहळा.
माझे मार्गदर्शक म्हणायला हरकत नाही, कारण माझ्या सेवेपासून ज्यांनी मला खरोखरच वेगवेगळ्या गोष्टींची जाणीव करून दिली आणि वेगवेगळ्या गोष्टी जवळून शिकवण्याचा प्रयत्न केला, ज्यांचं मार्गदर्शन मी वेळोवेळी घेतलेलं आहे, असे नरेंद्र संखे सर, ज्यांचा स्नेह खरोखरच सर्वांना हवा हवासा वाटतो.
अनेक किस्से सरांकडून ऐकलेले आहेत. सर एवढे आश्रमशाळांबद्दलची माहिती सांगायचे, आश्रमशाळेत घडणारे किस्से सांगायचे, ते किस्से आजही या ठिकाणी मला चांगले आठवत आहेत.
वर्षाची सेवा संपूर्ण करून आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुटुंब बंधू आहे, आम्ही एकाच कुटुंबातले.
त्यामुळे जेव्हापासून आम्ही नोकरी करतो तेव्हापासून आम्ही अनेक पदांवर आणि अनेक कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभागी व्हायचो. कुटुंबातले एक प्रमुख व्यक्ती आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात ते संके सरांकडे आहे. त्यांचं कुटुंब, आज मला त्यांच्या सुनेचं जे मी मनोगत ऐकलं हे एवढं भावनिक होतं आणि याच्यावरूनच तुम्हाला संके सरांची परीक्षा असेल की संके सर जेवढे कुटुंबात तेवढे ते समाजामध्ये सुद्धा आणि शाळेच्या आपल्या पूर्ण याच्यामध्ये तेवढ्याच प्रेमाने सर्वांशी वागत आलेले आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे सहकार्य केलेले आहे.
जवळचा परिचय आहे की प्रत्येक सुखदुःखासाठी ते मला फोन करत असतात किंवा आतापर्यंत माझ्या प्रत्येक सुखदुःखासाठी मी त्यांना फोन करत असतो. तुम्हाला म्हणजे सर्वांनी त्यांचे हे सांगितलेलं आहे, पण तुम्हाला सांगितलं पाहिजे की जीपर्यंत आतापर्यंत त्यांनी जी आतापर्यंत जी पदं भोगलेली आहेत, इवन संघटना म्हणा, पतपेढी म्हणा आणि आता शेवटचं विस्तार अधिकारी, विस्तार अधिकारींचं प्रमोशन जेव्हा त्यांना आलं त्यावेळेला मला वाटतं त्यांच्या मिसेसपेक्षा जास्त आग्रह माझा त्यांना होता की बाबांनो आता तुमचं काही सर्व व्यवस्थित झालेलं आहे, आता तुम्हाला काही टेन्शन नाही आहे, तुमची दोन्ही मुलांची लग्न झालेली आहेत, दोन्ही सुना आहेत तुम्हाला व्यवस्थित आणि मॅडम पण व्यवस्थित आहेत. अशा वेळेला तर या शाळेच्या कामानिमित्त म्हणजे एक साहेब म्हणून जर तुम्हाला कुठे आजूबाजूला जायचं असलं, कुठेतरी वेळ लागेल, उशिरा यावं लागेल घरी, त्याची तुम्हाला अजिबात काळजी नाही आता, कारण तुमचं व्यवस्थित सेटल आहे कुटुंब. पण हे जे पद आहे ते एक साहेब म्हणून तुम्ही तिथे जाणार आहेत, तर तुम्हाला हे पद घ्यायचंच आहे आणि घ्यावंच लागेल असं मी त्यांना आग्रह केला आणि तेही ते कबूल करतील.
जवळजवळ 33 वर्ष नोकरी पूर्ण झाली. 33 वर्ष नोकरीमध्ये नरेंद्र संघटनेमध्ये काम केलं, आपल्या प्रकल्प कार्यालयामध्ये विस्तार काम केलं, प्रशासनाचा अनुभव आहे. आणि ज्यावेळेला विजिटला यायचे त्यावेळेला नरेंद्र म्हणले, तुझं तू काम आहे, माझं काम आहे.
आज त्यांचा सेवापूर्ती समारंभ आहे. असं एक उमद आणि बलाढ्य व्यक्तिमत्व प्रकल्पातील जर कोणी असेल तर ते म्हणजे नरेंद्र संखे सर. या सरांनी या आपल्या आश्रमशाळेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारची पदं भूषवलेली आहे. त्याच्यामध्ये ते प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, शिक्षण विस्तार अधिकारी, त्याचबरोबर आश्रमशाळेतील आमच्या कर्मचारी वृंदांच्या पाठीशी असलेली पतपेढी, या पतपेढीचे ते संचालक तसेच सेक्रेटरी म्हणून यांनी अतिशय उत्कृष्टपणे काम पाहिलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा आवाका प्रचंड होता.
मास्तोरे, मास्तर, मास्तरड्या.
सगळ्यात सुखी जॉब म्हणजे शिक्षक, सगळ्यात इझी जॉब म्हणजे शिक्षक असं आजही पाहिलं जातं. पण पाश्चिमात्य देशामध्ये, अनेक युरोपियन कंट्रीजमध्ये शिक्षकाला सर्वात जास्त सॅलरी आहे. संसदेमध्ये, काही देशांमध्ये एका सर्वोच्च
होता तो ऑफलाईनचा कालावधी होता आणि आता आहे तो ऑनलाईनचा कालावधी आहे. इथे व्यासपीठावर माजी मुख्याध्यापक आहेत, सभामंडपात काही रिटायर शिक्षिका आहेत. मला त्यांना बघून असं वाटतं की आमचे दिवस असे कधी येतील. आम्ही आता माझी पण 31 वर्ष झाली आहेत, अजून 8 वर्ष काढायचं. आम्ही परमेश्वराला विनंती करतो की आमचे पण लवकर असे गोड दिवस यावेत. सर, तुमच्या कार्यक्रमातून आम्हाला काही आठवणी घेऊन जायच्या आहेत. इथे पारधी सर माझे मित्र बसले की आपला असा कार्यक्रम होईल की नाही रे, असा आम्ही आत्ताच विचार केला, पण होईल. असू दे, आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे.
आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि माझ्या आयुष्यातील सर्वात आदरणीय व्यक्ती म्हणजे माझे सासरे श्री नरेंद्र शांताराम संखे यांची मी मोठी सून पायल निमित संखे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर जेव्हा मी या घरात आले तेव्हा माझ्यासाठी सगळं काही नवीन होतं, पण एक गोष्ट मात्र सुरुवातीपासूनच कधीही नवीन किंवा परकी वाटली नाही, ती म्हणजे सासऱ्याचे सुनेबद्दल प्रेम आणि आपुलकी.
सर्व मान्यवरांना नमस्कार. आज आमच्या कुटुंबासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे.
या कार्यक्रमात माझ्यासह इतर शिक्षक आणि कुटुंबियांचीही सासऱ्यांबद्दल भावनिक भाषण झाली आहेत. पण ब्लॉग खूप मोठा होऊ नये म्हणून सगळ्यांची भाषण इथे खूप थोडक्यात दाखवलेली आहेत. प्रत्येक भाषणामागे प्रेम, आदर आणि आठवणी दडलेल्या आहेत. सासऱ्यांबद्दलचं माझं पूर्ण भावनिक भाषण माझ्या चॅनेलवर उपलब्ध आहे. पूर्ण भाषण नक्की जाऊन बघा.
6 वर्षाचा अनुभव तुम्हाला मी थोडक्यात सांगते. जेव्हा त्यांना शिक्षण विस्तार अधिकारीची पदवी सिनियरिटीप्रमाणे मिळाली त्यावेळेला मला खरोखरच खूप आनंद झाला. आणि त्यानंतर जेव्हा ते टीचर झाले आणि त्यांच्या जबाबदारी बघून असं वाटायचं की ते शिक्षक होते तेच बेस्ट होते, कारण त्यांचं येण्याचं टायमिंग फिक्स नसायचं. आपण 6
या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. तर संके सरांचा हा जो स्वभाव आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सगळ्यांशी मन मिळून वागणारे असे व्यक्तिमत्व आहे.
एकदा विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय सत्कार मूर्ती श्री नरेंद्र संखे सरजी.
सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले या शाळेचे मुख्याध्यापक, शासकीय अनुदानित शाळेचे मुख्याध्यापक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, सेवानिवृत्त शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक बंधू भगिनी, कार्यालयातील माझे सहकारी शेट्टे सर, माझे मित्र ठाकूर सर आणि सर्व बंधू भगिनी, आज तुम्ही या माझ्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने माझ्या शब्दाला मान देऊन आलात, त्याबद्दल मी तुमचं शतशः आभारी आहे. 33 वर्षाची प्रदीर्घ सेवा करून मी येत्या रविवारी 30 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत आहे. सर्वांनी माझं खूप छान असं शब्दात माझ्याविषयी चांगले विचार प्रकट केले, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. मनामध्ये खूप काही आहे, पण शब्द थांबले आहेत. एक प्रवास संपतोय, पण आठवणींनी मन भरून गेलेलं आहे. आज या ठिकाणी उभा आहे, परंतु माझ्या भावना ज्या आहेत ते खूप दाटलेल्या आहेत. शिवाय मनामध्ये आनंद कमी आहे, समाधान जास्त आहे, कारण यानंतर मी ही सेवा करू शकणार नाही म्हणून खूप दुःख होत आहे. आणि एक मन म्हणतंय की आता यापुढे घरी मस्त आराम करायचा आहे, समाधान सुद्धा वाटतंय. त्यामुळे दुहेरी भूमिकामध्ये आजचा दिवस माझा हा निघून जाणार आहे. या प्रवासात.
कार्यक्रमाच्या शेवटी सासऱ्यांना प्रेमाने भेटवस्तू देण्यात आल्या आणि या सुंदर क्षणांना फोटोमध्ये कायमचं जपण्यात आलं. हे केवळ भेटवस्तू नव्हत्या, तर त्यांच्या वर्षानुवर्षाच्या निस्वार्थ शिक्षकी सेवेसाठी दिलेला मनापासूनचा सन्मान होता. हा होता माझ्या सासऱ्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमातील काही खास क्षणांचा व्लॉग. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर नक्की करा आणि अशाच आठवणीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.